Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight. सोलापुरातील एन ए बी संचलित ममता मुकबधीर विद्यालयामध्ये अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक कर्णबधीर दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त मुलांना वळसंग येथील फंटूश वॉटर पार्कमध्ये घेऊन जाण्यात आले. यानिमित्त कर्णबधीर मुलांसाठी आठवडाभर विविध कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. यामध्ये विविध स्पर्धा घेण्यात आल्या. अठ्ठावीस सप्टेंबर कर्णबधीर दिनानिमित्त माजी कर्णबधीर विद्यार्थी सहभागी झाले होते. याप्रसंगी त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना कर्णबधीर दिनाचे महत्त्व आणि सांकेतिक भाषेचे महत्त्व आपल्या भाषेत पटवून दिले. हा दिवस सर्व विद्यार्थ्यांकडून कर्णबधीर दिन म्हणून केक कापून साजरा करण्यात आला. माजी कर्णबधीर विद्यार्थ्यांनी खाऊ वाटप केला. या कार्यक्रमासाठी यशवंत, तबरेज, हैदर लांडगे, तनिष्क आणि इतर कर्णबधीर विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. याप्रसंगी ममता मुकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ संगीता गायकवाड यांनी कर्णबधीर मुलांचे आभार मानले. याप्रसंगी जोशी मॅडम, पराले मॅडम, तेजश्री मॅडम, श्रीकृष्ण कदम सर, काळे सर यांची उपस्थिती होती.